तर आज सकाळी सकाळी चहा करायला खूप उशीर झाला होता, तर पटकन सकाळी दुकानात गेले आणि दूध बॅग वगैरे आणली. म्हटलं पटकन चहा करावं, कारण का सकाळचे वाजले होते साडेनऊ आणि मी तशीच झोपेलच होते, कारण का रात्री भरपूर ताप वगैरे आला होता मला, अचानकच थंडी बिंडी वाजून आली होती, म्हणून सकाळी उठायला खूप लेट झालं आणि ते पण ड्युटीला तसेच चालले गेले, मला काही उठवलं वगैरे नाही. तर मग सकाळी उठून पाहते तर वाजले साडेनऊ, तर म्हटलं चला पटपट दुकानात जाऊन आणते म्हटलं आणि चहा वगैरे पिते, कारण का असं पण खूप लेट झालं होतं, मग त्याच्यामुळं पटकन चहा करून घेतला. आणि लाईव्हला यायला पण जमलं नाही मला, भरपूर जण विचारत होते की ताई लाईव्ह का बरं येत नाही आहे, तर असंच तब्येत वगैरे बरोबर नाही, त्याच्यामुळं काय वेळच भेटेना लाईव्हला यायला. मग थोडेसे भांडे वगैरे पडलेले होते, तर ते भांडे वगैरे घासून घ्यावं म्हटलं, तर मग ते थोडेसे भांडे वगैरे घासून घेतले, चहा वगैरे केला मग तिथे. मग म्हटलं चला आता काम आवरायला लागा, कारण किती दुखू काही होऊ काम करणं तर आहेच, त्याच्यामुळं मग म्हटलं. आणि असं दुखायला वगैरे लागलं ना, डोकं वगैरे दुखायला लागलं तर अजिबात असं करमत नाही. आणि फिवर जर आला मला, जर ताप आला तर सगळ्यात जास्त म्हटलं माझं हेडॅक म्हणजे डोकं एवढं दुखतं, लगे लयच डोकं दुखतं आणि काय करावं काय करावं असं काही सुचतच नाही मला. त्याच्यामुळं मग मी हे ते असं याच्यात मन रमावं त्याच्यात मन रमावं असा प्रयत्न करत राहते. आणि मग त्याच्यामुळं लाईव्ह यायला हे करायला आहे ना, कारण का तो याच्यासमोर मोबाईलसमोर एक घंटा राहायचा, अर्धा घंटा राहायचं, परत जास्त डोकं दुखतं, त्याच्यामुळे मी जास्त मोबाईल पण वापरत नाही, डोकं वगैरे दुखायला लागलं तर मग इकडं म्हटलं आता पटपट थोडंसं काम आवरून घ्या. आणि आमचे दोघंच जण आम्ही घरामध्ये राहत होतो, आम्हाला मला एवढं काही काम पण नसतं, काय माझं माझंच तेवढं आवरायचं असतं आणि भांडे उगं दोघांचे काय पडणार आहे, थोडेसेच राहते. आणि माझं ज जास्त डोकं दुखतं म्हणून मी असं मन रमवण्याचा प्रयत्न करते कशात तरी, म्हणजे कसं माणसाचं मन पण रमतं, म्हणजे दुःख हलकं होतं मन रमलं ना असं वाटतं ना. तर माझी ही एक कला आहे, कला म्हणण्यापेक्षा माझी सवय आहे. पण ते काय डोकं राहतच नव्हतं, खूप डोकं दुखत होतं. म्हटलं मग चहा प्यावे आणि परत गोळ्या घ्यावं, डोकं म्हणजे तापीच्या याच्या, आणि थंडी पण वाजत होती, त्याच्यामुळे म्हटलं पटपट चहा पिली का आणि गोळ्या औषध घेतलं का मग नीट होऊन जाईल. आणि हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आले मी, तर म्हणे काय नाही सध्या व्हायरल चालू आहे म्हणे, थंडी जास्त पडल्यामुळं, त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका म्हणे, बरं होऊन जाईल म्हणे, अँटीबायोटिक वगैरे दिल्या त्यांनी. तर मग म्हटलं ठीक आहे. आणि त्यांनी पण काही राहिलं नाही टॅबलेट वगैरे, तर मग परत मी दुसऱ्या दिवशी चालले गेले होते हॉस्पिटलमध्ये. ते म्हणे जर राहिलं नाही तर आजच्या दिवस एवढ्या टॅबलेट घेऊन पहा म्हणे, जर नाही राहिल्या तर आपण ब्लड टेस्ट करून बघू म्हणे, म्हणजे आपल्याला व्हायरल इन्फेक्शनमध्ये पेशा वगैरे वाढल्या कमी झाल्या असं कळेल म्हणे. त्याच्यामुळं मग म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं, कारण का जास्त थंडी येऊन ताप येणं चांगलं नसतं, कारण का त्याच्यामुळं भीती असते, कारण का डेंग्यू मलेरिया असं भरपूर आजार असतात, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तसं होतं जास्त थंडी वगैरे वाजून येणं. तर बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.